Audio Jungle. Audio Jungle.
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे या मागणीसाठी रविवारी भव्य कार रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली भिवंडीहून जासईपर्यंत मोठ्या उत्साहात पार पडली. रॅलीची सुरुवात सकाळी नऊ वाजता मानकोली भिवंडी येथून झाली. कळवा, ऐरोली, रबाळे, नेरूळ, सानपाडा, नवी मुंबई पालिका मुख्यालय, रेतीबंदर गेट अशा मार्गाने जात ही रॅली जासई गावात पोहोचली. जासई येथे आयोजित अभिवादन सभेत दि.बा. पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या रॅलीचे नेतृत्व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश मामा म्हात्रे यांनी केले. सुमारे दोन हजाराहून अधिक वाहनांचा या रॅलीत सहभाग होता. भूमिपुत्र समाज, आगरी कोळी समाज, विविध सामाजिक संघटना व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. रॅली दरम्यान विमानतळ दि.बा. पाटील यांच्या नावानेच हवा अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे म्हणाले, स्थानिकांच्या भावना लक्षात घेऊन विमानतळाला दि.बा. पाटील यांचेच नाव दिले पाहिजे. न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. या रॅलीमुळे नवी मुंबईत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून विमानतळ नामकरणाच्या विषयावर विचारविनिमय करण्यात येईल असे मत खासदार सुरेश मामा म्हात्रे यांनी व्यक्त केले. यावेळी तेवीस सप्टेंबरला विविध ठिकाणी पुन्हा बैठका घेऊन दि.बा. पाटील नॅशनल विमानतळ नवी मुंबई नामकरणबाबत विचारविनिमय करून व चर्चा करून मुख्यमंत्री महोदयांना लेखी पत्र देण्यात येणार असल्याचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले. या प्रचार रॅलीला आमदार संजय पाटील, माजी आमदार राजू पाटील, माजी आमदार जयंत पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, शिवसेना उपनेते बबन पाटील तसेच महिला कार्यकर्त्या, अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
बघा, आज आज या रॅलीच्या माध्यमातून आज रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या मागण्यांची आठवण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येत्या आठ दिवसात जर आमचं नोटिफिकेशन निघालं नाही, एकदम स्पष्ट सांगतो, तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन होईल. पहिल्यांदा तर एक आठवड्यात जर नोटिफिकेशन आलं नाही तर पूर्ण ठाणा, पालघर, नवी मुंबई आणि मग मुंबईचा काही हे कंप्लीट आम्ही बंद ठेवू, कंप्लीट. ते एक आमचं सरकारला काय बोलतात मेसेज असेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर सुद्धा नाही झालं तर मग लाखोच्या संख्येने विमानतळाला दोन दिवस अगोदर तीस तारखेला उद्घाटन असेल तर अठ्ठावीस तारखेला विमानतळाला घेराव घातला जाईल आणि लाखोच्या संख्येने लोक असतील, मग धावपट्टी पण उतरायला लागलं तर चालेल आणि काही झालं तरी चालेल.
शासनाने काही केलं तरी चालेल, परंतु कसली तमा न बाळगता आम्ही रस्त्यावर उतरू. बघा, मी पंधरा मेच्या आसपास केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र लिहिलं होतं. मला चार जूनला पत्राचं उत्तर आलं की विचाराधीन है, महाराष्ट्र गव्हर्नमेंट एक ही आहे. ठीक आहे, मी तीस जुलैला परत एकदा तो विषय संसदेत घेतला, त्याचं उत्तर आजपर्यंत आलं नाही. नक्की तर तीस तारखेला उद्घाटन आहे, पंधरा दिवस बाकी आहे, हे सगळं संभ्रम चालू आहे. नक्की केंद्र सरकारच्या मनात काय, नक्की त्यांची इच्छा काय? आणि म्हणून हे आंदोलन आणखी तीव्र आणि उग्र होईल. आज आपण पाहत असाल, फक्त फोर व्हीलर गाड्या ज्या हजारोच्या संख्येने आल्या, ज्यावेळेस आम्ही सगळ्या आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना आवाहन करू त्यावेळेस परिस्थिती खूप वेगळी असेल. आणि माझं म्हणणं असं आहे, शासनाने आमच्या स्थानिक भूमिपुत्रांचा आगरी, कोळी, कुणबी, आदिवासी, मराठा सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांचा आक्रोश बघू नये, आक्रोश बघू नये. हा आक्रोश खूप वेगळा असेल आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसात नोटिफिकेशन काढावं आणि स्वर्गीय राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेब यांचं नाव दिलं. हो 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 आणि हे सगळ्यांना माहित आहे. फक्त एवढंच आहे की मला ते अनाऊन्स नाही करायचं, मला अनाऊन्स नाही करायचं. मला काय आहे, मला आमच्या अरे आम्ही ज्यांच्यासाठी मागतो ते आमचेच नेते थोडे आहेत का, त्या देशाचे नेते आहेत हो. त्यांनी केलेलं कार्य मी तुमच्या समोर सांगतो, सगळ्या प्रमुख मीडिया आहेत, बघावं, असं दाखवा, अशी तीन तीन कामं केलेले राष्ट्रीय नेतृत्व दाखवा ना. मंडल आयोगाच्या शिफारसी जेव्हा लागू झाल्या, आपण पाहिलं असेल, महाराष्ट्राचं ओबीसी समाजाचं नेतृत्व हे दि.बा. पाटील साहेब करत होते. छोटी गोष्ट आहे का हो? बरं, पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार, अखेरच्या श्वासापर्यंत ज्या घरात राहिलं राहिले ते घर लोकांनी श्रमदानातून बनवून दिलं होतं. तुम्ही जा, प्रत्यक्ष पाहणी करा, तुमच्या लक्षात येईल, या खोलात जा, कारण याच्यात मीडियाची खूप महत्वाची भूमिका असते. तर तुम्ही, मी आजपासून तर सांगितलं आमच्या नेत्यांना, नेत्यांना आमच्या सगळ्या समाज बांधवांना सांगितलं, उद्यापासून राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील म्हणून करायचे आणि ते योग्य पडले नाही. बघा, एवढा मोठा मराठा समाजाचा प्रश्न होता, मार्गी लावला ना देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आमचं म्हणणं आहे त्याच्यासमोर आमचा तर प्रश्न काहीच नाही हो. आणि आमच्या दि.बा. पाटील साहेबांचं नाव देऊ विमानतळाला, विमानतळाची उंची वाढणार आहे हो, दि.बा. पाटील साहेबांची उंची नाही वाढणार, विमानतळाची वाढणार आहे. दि.बा. पाटील साहेब एक खूप मोठे उत्तुंग व्यक्तिमत्व होतं.
आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही मराठा समाजाचा प्रश्न जो जटिल प्रश्न होता मार्गी लावला, आमचाही प्रश्न लावा, आमचीही मध्यस्थी करा. आणि मी उद्या स्वतः त्यांच्याकडून वेळ मागणार आहे. जेव्हाही वेळ मिळेल आमच्या प्रमुख सगळ्या मंडळींना मी मेसेज देईन, भेट घेईन, त्यांना मध्यस्थी करायला सांगेन. आणि आठवड्याच्या आत जर केंद्रात आमची मीटिंग करून दिली, इकडे नोटिफिकेशन निघालं तर ठीक आहे ना, मग पुढचं आंदोलन आम्ही स्थगित करू. पण हे सगळं आमच्या शिष्टमंडळासमोर झालं पाहिजे.
सर, तुम्ही असा इशारा
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.